Maharashtra शासनानं गुटखा बंदी कायदा असून देखील सटाणा पोलिसांनी पायमल्ली केली आहे. तसेच बांगलामधील अनेक आदिवासी महिलांना देखील विमल गुटखा खाण्याचा शौक लावलाय. म्हणून या प्रवीणला अटक करा. प्रत्येक दुकानदारावर अंमली पदार्थ विकणारा गुजरातमधून मोठ्या प्रमाणात गुटखा घेऊन खुलेआम विक्री करत आहे. हे स्थानिक पोलिसांना व नाशिक येथील विभागातील अधिकाऱ्यांना परिपूर्ण माहिती आहे, तरी देखील डोळे असून आंधळेपणाचं सोंग घेत आहेत. यावर आता नाशिक गुन्हे शाखा कारवाई करेल का, याकडे लक्ष लागून आहे. नाशिक जिल्ह्यातील सटाणा येथील पोलीस स्टेशन अंतर्गत हप्ते गोळा करणाऱ्या आशीर्वादानं सटाणा येथील बागलांमध्ये दर आठवड्याला लाखो रुपयांच्या नशिली विमल पान मसाला गुटखा किंग प्रविण पोलिसांच्या आशीर्वादानं गुजरातमधून दर आठवड्याला लाखो रुपयांचा गुटखा आणून खुलेआम विकत आहे. सदर सटाणा पोलीस येथील गोळा करणाऱ्यांच्या आशीर्वादामुळे व पोलीस निरीक्षक यांच्या आशीर्वादाने हा धंदा जोमात चालू आहे. महाराष्ट्र शासनाने गुटखाबंदी केली असून तरी देखील गुजरातमधून संपूर्ण बागलान परिसरात परवीन गुटखा विकणारा मोठ्या जोमात आहे. यावर सटाणा पोलीस स्टेशन अंतर्गत हप्ते गोळा करणाऱ्या त्या पोलिसांचा शोध लावून त्यांना अटक करावी, अशी मागणी सटाणा येथील सर्वसामान्य महिला व नागरिक करत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.